तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मुद्दा आहे त्या मुद्द्याकडे मुद्दा न घेता वळून डायव्हर्ट करून दुसऱ्या मुद्दे आणून लोकांना प्रवृत्त करण्याचा प्रयत्न करत असतात. आमची सोलापूरची लोक ही सुज्ञ आहेत, हुशार आहेत. तुम्ही इथे येऊन आमच्यामध्ये डिस्टर्ब करू नका आणि मुद्द्यावर बोला की मागच्या दहा वर्ष तुम्ही काय केलं.
ताई
आपल्याला मोठ्या बहिणीचा दर्जा दिलेला आहे त्यांनी, आपण स्वीकार.
हा, शंभर टक्के मी सगळ्यांचीच बहीण आहे आणि लेक आहे solapur.
ताई, दहा वर्षात काय केलं असं आपण म्हणा लागलात, तर विरोधकांकडून ओपन चॅलेंज देण्यात आले आपल्याला की दहा वर्षात काय केलं मो- मोदी सरकारने, ते मुद्द्याचं बोलूयात. अं, याबद्दल
ते मी त्यांना चॅलेंज दिलाय, त्यांनी मला नाही दिलाय. मी कॅम्पेन लॉन्च केली की मुद्द्याचं बोला.
ओपन चर्चा करू असं विरोधक म्हणतायत.
शंभर टक्के तयार आहे.
कधी देताय तारीख?
कधी कधी वेळ
तुम्ही द्या, तुम्ही द्या वेळ, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू.
माझ्या मी इकडचीच आहे, मी इकडचीच आहे, मी अवेलेबल आहे twenty four seven.
ते चालेल. Challenge
challenge स्वीकारताय?
चला, thank you, thank you.
स्वीकारला का ताई?
Why not? मी आधीपासून मी निवडणुकीला उभी राहिली, तो चॅलेंज स्वीकारला.
लीड भाजपला किती भेटेल, भेटलं पाहिजे बरं, कारण माझा कार्यकर्ता आमचा जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, कारण आम्ही कार्यकर्त्याला आमच्याकडे मानतो. आम्हाला या ठिकाणी कार्यक्रम काम करण्याची गरज पडत नाही विरोधकांना. आम्ही या ठिकाणी घरातले ते मानतो, जनता पार्टी हा परिवार मानतो, त्यामुळे अधिकारवाणीने बोलतो आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सर या ठिकाणी अतिशय खाल पातळीवर जाऊन ते प्रचार करतायत आणि पद्धतीने बोलतायत. मी समोरच्या उमेदवाराला सांगतो, ताई तुमची निवडणूक ही तुमच्या विरोधातली आणि तुम्ही आमची बहीण आहात, त्याच्यामुळे काळजी करू नका. तुमचे कसले व्हिडिओ कोण टाकणार नाही, कुणी काही करणार नाही. ही निवडणूक मोदीजींच्या विरोधात राहुल गांधी अशी निवडणूक आहे. मोदी काय केलं हे यातल्या जनतेला माहिती आहे.